जय जय रामकृष्ण हरी. मित्रांनो, मध्यंतरी एका हिंदी चित्रपटामध्ये एक सीन होता. त्यात चार कॉलेज तरुणी गप्पा करत चालल्या होत्या. त्यातील एक यवन मुलगी दुसऱ्या हिंदू तरुणीला विचारते, जर राम हा देव होता तर त्यांनी आपल्या शक्तींनी सीतेला का वाचवलं नाही? साधारणतः बहुतांश हिंदूंना आपला धर्म माहीत नाही, आपले तत्वज्ञान माहीत नाही, त्यामुळे आपल्याला कोणीही भ्रमित करतं नाही. मी इथं कुठल्याही हिंदी सिनेमाचा रिव्ह्यू करायला आलेलो नाहीये. मी इथं तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सांगणार आहे. खरंच आपल्या आराध्यांनी आपल्या सर्वश्रेष्ठ शक्तींनी आपली कामं का केली नाही? रामानं सीता का वाचवली नाही? कृष्णानं महाभारत का घडू दिलं? आणि महादेवांनी सतीदेवीला का वाचवलं नाही? या सगळ्यांना पडणाऱ्या विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊ आपण आजच्या प्रवासाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये. पण त्याआधी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहून माऊलींचा आशीर्वाद घेऊया. कर्म हे आहे त्या प्रश्नाचं उत्तर. खरंच ज्ञानेश्वरी हा एक प्रवास आहे. जशी तुमच्या मनात खळबळ माजते तेव्हा तुम्ही त्याचे उत्तर, सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न करू लागता. त्यातून आपल्याला एक मार्ग दिसतो. आता काय करायचं याचं ज्ञान भेटतं आणि मग करायचं असतं कर्म मार्गावरती पदक्रमण. दुसऱ्या अध्यायात ज्ञानाचं महत्त्व ऐकल्यानंतर अर्जुनाच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला. त्याला वाटले, जर ज्ञान श्रेष्ठ आहे तर मग युद्धासारखं कर्म करण्याची गरजच काय? या विचाराने तो श्रीकृष्णाला विचारला, हे देवा, जर कर्म करणे जीवासाठी आवश्यक आहे तर केशवा, तुम्ही ज्ञानाला श्रेष्ठ का म्हणता? त्यावर हसून भगवंताने अर्जुनाला उत्तर दिलं, अर्जुना, ज्ञान मार्ग आणि कर्म मार्ग दोन्ही माझ्यापासूनच उत्पन्न झाले आहेत. जगात कोणताही प्राणी क्षणभरही कर्म न करता राहू शकत नाही. प्रत्येक जण आपल्या प्रकृतीच्या अधीन होऊन कर्म करतो. केवळ इंद्रियांना आवरून बसले म्हणजे कर्मत्याग होत नाही. भगवान म्हणाले, अर्जुना, ज्ञानयोगामध्ये मी जे काही सांगितले आहे त्याप्रमाणे वागून ज्ञानी लोक परमात्म्याशी एकरूप होतात. पण या जगात आलेल्या लोकांना कर्म हे करावेच लागतात, त्यापासून कोणीही वाचू शकत नाही. मित्रांनो, आपण म्हटलं की मी आता काहीच करणार नाही, निवांत बसून राहणार, मग कर्म कसं काय होतं ते बघतोच. पण कर्म हे तर चालूच राहणार आहे. श्वासातून चालू आहे, शरीरात फिरणाऱ्या रक्तातून चालू आहे, डोक्यात चाललेल्या विचारात चालू आहे. त्यामुळे कर्मत्याग करणं शक्यच नाही. मित्रांनो, हे विवेचन जर तुम्हाला पटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. पुढे माऊली म्हणाले, आता भगवंत अर्जुनाला पुढे समजावून सांगू लागले, अर्जुना, आता कर्म करायचं, मग कोणतं कर्म करायचं? कर्माचे तर दोन प्रकार आहेत. एक आहे सकाम कर्म, म्हणजे हे कर्म करण्याच्या पाठीमागे काहीतरी इच्छा असते, वासना असते, त्यामुळे हे कर्म विषय सुखात लिप्त असते. मग यातून जीवाची सुटका शक्य आहे का? नाही. तर का? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. आणि कर्माचा दुसरा प्रकार असतो निष्काम कर्म. फळाची अपेक्षा न ठेवता केलेलं कर्म म्हणजे निष्काम कर्म. आणि हे असे कर्म मनुष्याला बंधनातून, संसार बंधनातून मुक्त करते. मित्रांनो, बरं आता आपल्याला कोणतं कर्म करायचं हेही कळालं, पण हे निष्काम कर्म करायचं पण कुठं, कुठल्या मर्यादेत करायचं, कसं करायचं, हे प्रश्न आले ना मनात. याचंही उत्तर भगवंताने पुढं दिलं आहे. जे निष्काम कर्म करायचं आहे ते करायचं आहे स्वधर्मामध्ये. हे समजावून सांगण्यासाठी देवाने अर्जुनाला एक कथा सांगितली. देव म्हणाले, अर्जुना, जेव्हा सर्व सृष्टीची रचना झाली तेव्हा सर्व प्राणी मात्र ब्रह्मदेवाकडे गेले आणि म्हणाले, देवाधिदेवा, आता या सृष्टीमध्ये आम्ही करायचं काय? आम्हाला आता या संसार सागरातून तारण्याचा मार्ग कोण दाखवणार? आम्ही यातून कसे तरून जाणार? त्यावर ब्रह्मदेवाने सांगितले, तुम्ही व्रतवैकल्य, मंत्रतंत्र, तीर्थयात्रा हे नाही केलं तरी चालेल. तुम्ही फक्त स्वधर्म पाळा, ज्यायोगे तुम्ही या भवसागरातून पार व्हाल. पण हा स्वधर्म पाळायचा म्हणजे काय करायचं? हा स्वधर्म म्हणजे काय? तर मित्रांनो, स्वधर्म म्हणजे तुमचं स्वतःचं कर्तव्य. तुम्ही कोणतंही काम करत असू द्या, ते कर्तव्य बुद्धीने प्रामाणिकपणे करा. म्हणजे उदाहरणादाखल सांगायचं म्हटलं तर कुटुंबात असाल तेव्हा कुटुंबाच्या सर्व गरजा, सुरक्षा ह्या पूर्ण करा. तुम्ही देवपूजा असाल तर देवाला काहीही न मागता प्रेमाने मन लावून कर्तव्य बुद्धीने ते करा. नोकरी करत असाल तर इमानदारीने करा. समाजात वावरत असाल तर सर्वांबरोबर प्रेमाने वागा. म्हणजे थोडक्यात काय, तर या नित्यनूतन सनातन धर्माचं पालन करा. असा हा सनातन धर्म पाळताना कशा प्रकारे वागावे, आपण कुठल्या मार्गे जावे, हे श्रेष्ठ पुरुषांनी सांगून ठेवले आहे. जनकादी राजांनी निष्काम कर्म करून सिद्धी देखील प्राप्त केली आणि या संसार सागरातून पार झाले. त्यामुळे ज्ञानी पुरुषांनी आसक्ती सोडून कर्म करावे, जेणेकरून सामान्य लोकही योग्य मार्गावर चालतील. त्यांच्या आचरणातून इतरांना प्रेरणा मिळते. आता माऊली सांगू लागले, हा स्वधर्म पाळताना मीपणा आणि आसक्ती सोडून पाळावा, कारण या सर्वातून उत्पन्न होतात अहंकार, क्रोध, माया, मोह यासारखे विनाशाचे मूळ असलेले षडरिपू. अध्यायाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण वासना आणि क्रोधाला मनुष्याचे सर्वात मोठे शत्रू मानतात. ते सांगतात, अर्जुना, हे षडरिपू रजोगुणातून उत्पन्न होतात आणि आपल्या ज्ञान आणि विवेकाला झाकून टाकतात, ज्यामुळे आपण चुकीची कर्मे करतो. म्हणून आपल्या इंद्रियावर, मनावर, बुद्धीवर नियंत्रण ठेवून या शत्रूवर विजय मिळवणे अत्यंत आवश्यक आहे. आपले मन शांत, स्थिर ठेवल्यास आपण योग्य कर्म करू शकतो. पहा मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी या अध्यायात कर्मयोगाच्या तत्वांना आपल्या ज्ञानेश्वरीतून अत्यंत सुंदर आणि सोप्या भाषेत समजावून सांगितले आहे. ते म्हणतात, कर्म हे केवळ एक शारीरिक क्रिया नाहीये, तर ती आहे अंतःकरण शुद्ध करण्याचं एक प्रभावी साधन. त्यांच्या मते निष्काम भावनेने केलेले कोणतेही कर्म आध्यात्मिक उन्नतीकडे घेऊन जाते. माऊलींनी यामध्ये आपल्याला चार संदेश दिले आहेत, ते पुढील प्रमाणे. संदेश क्रमांक एक, कर्म न करणं म्हणजे वैराग्य नाही. कोणतंही कर्म तुम्ही कर्तव्य भावनेतून करा. संदेश क्रमांक दोन, कर्म करताना फळाच्या अपेक्षेपासून मुक्त होणं म्हणजे खरं वैराग्य. संदेश क्रमांक तीन, आपल्या स्वतःच्या स्वधर्मात प्रामाणिक राहा. संदेश क्रमांक चार, कर्मात भक्ती आणि समर्पण असू द्या. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबू आणि पुढच्या अध्यायात पाहू कर्माचा आणि ज्ञानाचा संयोग कसा करावा. संन्यास म्हणजे काय? शुद्ध अंतःकरणातून कर्म केलं तर ते ज्ञानात रूपांतरित होतं. ते कसं? परंतु तोपर्यंत रामकृष्ण हरी.